हॅलो फ्रेंड, मी सविता आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण पाहूया तीस इंचाचा साधा ब्लाऊज, त्याची कटिंग कशी करायची ते. मी इथे कापडाला डबल फोल्ड करून घेतलेले आहे. बंद बाजू आपल्याकडे ठेवायची. ब्लाऊजची मापे मी इथे दिलेली आहे. ह्या मापावरून आपल्याला ब्लाऊज कट करायचा आहे.
इथे खाली कापड आपण सरळ करून घेऊया. कापड वाकडे तिकडे असेल तर याला सरळ करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर ब्लाऊजची उंचीचे मार्क करायचे. ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, त्याच्यात एक इंच ॲड करायचे म्हणजे ते होईल चौदा इंच. इथे चौदा इंचावर मार्क करून घ्यायचे. आता आपल्याला शोल्डरचे मार्क करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला शोल्डरचे मार्क करायचे आहे पावणे पाच इंचावर आणि इथे खाली पण पावणे पाच इंचावर मार्क करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला आर्महोलचे मार्क करायचे आहे, ते आहे पाच इंचावर आणि ह्या लाईनला आपल्याला सरळ करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर इथे छातीचा चौथा भाग मार्क करून घ्यायचा, तो होईल साडेसात इंच. त्याच्यात दीड इंच आपल्याला सिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचे आहे. कमर आहे आपली साडे चोवीस इंच, त्याचा इथे चौथा भाग मार्क करायचा सहा आणि एक पॉईंट एवढा. एक इंच आपल्याला टकसाठी घ्यायचे आहे आणि दीड इंच आपल्याला सिलाई मार्जिन ॲड करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आर्महोलला शेप देण्यासाठी इथे आपल्याला पाऊण इंचावर मार्क करून घ्यायचे. आर्महोलच्या मदतीने किंवा तुम्ही हाताने पण याला आणि याला असा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शोल्डर पट्टी ठेवायची आहे आपल्याला तीन इंच. त्याच्यानंतर गळ्याच्या लांबीचे मार्क करायचे. गळा घ्यायचा आहे आठ इंच, इथे आठ इंचावर मार्क करून घ्यायचे आणि खाली इथे सव्वा दोन इंचावर मार्क करून घ्यायचे. गळ्याची रुंदी खालच्या बाजूने थोडीशी तुम्ही वाढवून घेऊ शकता, जास्त नाही, इथे सव्वा दोन इंचच घ्यायची आहे. आणि इथे चौरस बनवून घ्यायचा गळ्याचा शेप देण्यासाठी. मी इथे गळ्याला गोल शेप देऊन घेत आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे शेप देऊन घेऊ शकता. आता ही आपली पाठीमागची ड्राफ्टिंग तयार झालेली आहे, याला आपण कट करून घेऊया. खालच्या बाजूने पण आपल्याला कापड सरळ करून घ्यायचे आहे आणि हा आर्महोल व्यवस्थित कट करून घ्यायचा.
आणि इथे गळ्याचे मार्क करून घ्यायचे आणि इथे आपली फिटिंगची लाईनिंग इथे पण मार्क करून घ्यायचे. इथे आपल्याला टकसाठी तीन इंचावर मार्क करून घ्यायचे आणि ह्याची लांबी घ्यायची आहे चार इंच. इथे पण आपल्याला नॉच देऊन घ्यायचं आहे. आता इथे मी पुढचा भाग पेपरवर कट करून घेणार आहे, तुम्ही कापडावर पण कट करून घेऊ शकता. सगळ्यात अगोदर आपण उंचीचे मार्क करून घेऊया. पाठीमागे आपण उंची घेतली होती चौदा इंच, त्याच्यात आपल्याला एक इंच ॲड करून घ्यायचे पुढच्या बाजूसाठी, ते होईल पंधरा इंच. इथे पंधरा इंचावर मार्क करून घ्यायचे आणि इथे समोर पण मी पंधरा इंचावर मार्क करून घेते आणि ह्या लाईनला आपल्याला सरळ असे ओढून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर शोल्डरचे मार्क करायचे आहे पाच इंचावर आणि इथे खाली पण पाच इंचावर मार्क करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आर्महोलचे मार्क करायचे आहे पाच इंचावर आणि इथे आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. इथे आपण चेस्टचे मार्क करणार आहोत आणि हे दोन्ही पॉईंट पण आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्या दोन्ही पॉईंटचा सेंटर घ्यायचा आहे, तो होईल अडीच इंच आणि ते त्याच्यापासून पाव इंच बाहेर आपल्याला मार्क करून घ्यायचे आणि इथेही अशी आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी इथे आपल्याला अर्ध्या इंचावर मार्क करून घ्यायचे आहे आणि इथे छातीचा चौथा भाग मार्क करून घ्यायचा आहे. आपली छाती आहे तीस इंच, त्याचा इथे चौथा भाग होईल साडेसात इंच. इथे साडेसात इंचावर मार्क करून घ्यायचे आणि दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचे आहे. आता जेवढे आपण वरती मार्क केलेले आहे तेवढेच आपण खाली पण मार्क करून घ्यायचे आहे आणि ही अशी आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आर्महोलच्या मदतीने याला आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा किंवा तुम्ही हाताने पण याला शेप देऊन घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर पट्टीचे मार्क करून घ्यायचे आहे, ती घ्यायची आहे तीन इंच. त्याच्यानंतर पुढच्या गळ्याची आपल्याला लांबी मार्क करून घ्यायची आहे, ती आहे साडेपाच इंच. इथे साडेपाच इंचावर ते मार्क करून घ्यायचे आहे. जेवढं वरती आहे तेवढेच इथे खाली पण गळ्याची रुंदी घ्यायची आहे आणि हा असा आपण इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि याला गो गळ्याला गोल शेप देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टीचे मार्क करून घ्यायचे आहे तीन इंचावर आणि ही सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला शोल्डर टू अपेक्स जे पॉईंट आहे ते मार्क करून घ्यायचे आहे. जेवढे बी तुमचे शोल्डर टू अपेक्स पॉईंट असेल त्याच्यात अर्धा इंच ॲड करून घ्यायचे. इथे मी साडेनऊ इंचावर मार्क केलेले आहे. त्याच्यानंतर पुढच्या साईडने आपल्याला तीन इंचावर मार्क करून घ्यायचे. तेवढेच इथे वरती पण मार्क करून घ्यायचे आणि हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता हा जो आपला सेंटर पॉईंट आहे तिथून आपल्याला दीड इंच समोरच्या बाजूला मार्क करून घ्यायचे आणि तेवढेच दीड इंच पण आपल्याला ह्या साईडला पण मार्क करून घ्यायचे. त्याच्यानंतर खालच्या साईडला दोन इंचावर मार्क करून घ्यायचे आणि हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत आणि हा समोरचा पॉईंट पण आपल्याला जोडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आर्महोलच्या मध्यापासून हा जो पॉईंट आहे हा पण आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा सेंटर पॉईंटपासून दोन इंचावर मार्क करून घ्यायचे. समोरच्या साईडला अर्धा इंच ह्या साईडला आणि अर्धा इंच ह्या साईडला असे मार्क करून घ्यायचे, म्हणजेच ही आपला समोरचा टक्स होऊन जाईल. आणि हे पण पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आर्महोलच्या साईडला पाऊण इंच आणि ह्या साईडला पाऊण इंच असं दोन्ही मिळून अर्धा इंचाचा टक्स इथे द्यायचा आहे. आणि हे पॉईंट आपल्याला इथे जिथे आपण दोन इंचावर मार्क केलेले आहे तिथपर्यंत हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ह्या साईडला पण आपल्याला अर्धा इंचाचा टक्स द्यायचा आहे. दोन्ही साईडला पाऊण इंच असे मार्क करून हे पॉईंट पण आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. खालचा टक्स देण्यासाठी आपली कंबर आहे साडे चोवीस इंच, त्याचा इथे चौथा भाग करायचा सहा आणि एक पॉईंट एवढा. त्याच्यानंतर ह्या साईडला आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन जाईल. हा राहिलेला दीड इंच इथे आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे. दोन्ही साईडला पाऊण इंच एवढे मार्क करायचे आहे, झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि ह्या साईडला पण झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टीची ही गोलाई द्यायची आहे. समोरच्या साईडला अर्धा इंच एवढे मार्क करून घ्यायचे आणि इथे आपल्याला ही क्रॉसपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपले ड्राफ्टिंग तयार झालेले आहे, याला आपण कट करून घ्यायचे आहे. हेच ड्राफ्टिंग तुम्ही कपड्यावर पण डायरेक्ट मार्क करू शकता. आर्महोल पण व्यवस्थित आपण कट करून घेऊया. ही आपली क्रॉसपट्टी आहे, याला पण आपण कट करून घ्यायची आहे.
जिथे जिथे आपले मार्क आहे तिथे आपण असे कट देऊन घेणार आहोत. व्यवस्थित असे कट देऊन घ्यायचे. हे जे मधले पॉईंट आहे इथे पण आपण कट देऊन घेणार आहोत. आता हे ड्राफ्टिंग आपण कपड्यावर कट करून घेऊया. इथे मी कापडाला डबल फोल्ड करून घेतलेले आहे. त्याच्यावर आपण पेपर कटिंग ठेवून घेतलेले आहे. आपल्याला समोरच्या साईडला हुक I पट्टीसाठी हे मार्जिन एक्स्ट्रा ठेवायचे आहे. बाकी आहे तसेच मार्क करून घ्यायचे आहे. हुक I पट्टीसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन मी इथे ठेवलेले आहे. जसे आहे तसेच आपण याला मार्क करून घेऊया. हे जे पॉईंट आहेत याला पण व्यवस्थित मार्क करून घ्यायचे. हे गळ्याला पण व्यवस्थित मार्क करून घ्यायचे. आणि यात याला आता आपण जसे जसे मार्क आहे तसे हे व्यवस्थित मार्क करून घ्यायचे. हा जे आपले टक्स पॉईंट आहेत त्याला आपल्याला आहे तसेच हे आता याला आपण कट करून घेऊया. आपल्या समोरच्या बाजूला पण याला कट करून घ्यायचे आहे. जसे जसे मार्क केलेले आहे तसे याला आपण कट करून घ्यायचे. साऱ्या पॉईंटला व्यवस्थित नॉच देऊन घ्यायचे. आता आपण बाही कट करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे चार पदरी कापड घेतलेले आहे. खालच्या साईडनी आपल्याला दीड इंचावर मार्क करायचे खालून पट्टी फोल्ड करण्यासाठी. त्याच्यानंतर बाहीची लांबी मार्क करायची, ती होईल साडेपाच इंच आणि त्याच्यात एक इंच शिलाई मार्जिन ॲड करायचे आहे. आणि ही सरळ लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपला दंडघेर आहे पाच इंच, त्याच्यात दीड इंच ॲड करायचे म्हणजे हे होईल साडेसहा इंच. इथं वरती पण आपल्याला साडेसहा इंचावर मार्क करून घ्यायचे आणि इथे ही आपली सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर कॅप हाईटचे मार्क करायचे तीन इंचावर आणि कापडाचं सेंटर आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा. त्याच्यानंतर ही जी लाईन आहे ह्याचा आपल्याला मध्यभाग मार्क करून घ्यायचा आहे, तो होईल पावणे चार इंच. त्याच्यानंतर ह्या मध्यापासून एक इंचवरती मार्क करून घ्यायचे आणि हा पॉईंट असा जोडून घ्यायचा. त्याच्यानंतर बाहीचा शेप देत असाच हा पॉईंट समोरच्या बाजूने जोडून घ्यायचा आणि खालच्या बाजूने पण असा शेप देऊन घ्यायचा. आता याला आपण कट करून घेऊया. सगळ्यात अगोदर पाठीमागचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर हा जो समोरचा भाग आहे याला आपण कट करून घेणार आहोत. तर राहिलेल्या कापडात आपल्याला इथे क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे. ही क्रॉसपट्टी व्यवस्थित ठेवून याला मार्क करून कट करून घ्यायची आहे.
ही आपली कटिंग तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही क्वेश्चन असतील तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.